नमस्कार मित्रांनो, DDM news चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. अहमदपूर तालुक्यातील हागदळ येथे असलेल्या साठवण तलावात एक जेसीबी बुडाल्याची घटना काल सायंकाळी 7 वाजण्याच्या सुमारास घडली आहे. याबाबत मिळालेली अधिक माहिती अशी की अहमदपूर येथील पुरुषोत्तम भाईती यांच्या मालकीची असलेली जेसीबी त्यांचा चालक संजय पिराजी पवार, वय वर्षे 40, राहणार इंदिरानगर अहमदपूर, हा जेसीबी घेऊन कामासाठी गेला असताना त्याच्या जेसीबी ही हागदळच्या तलावात वरून पडलेली दिसून येत आहे. ही जेसीबी नेमकं कुठं जात होती, ती कसे काय ह्या जेसीबीचा अपघात झाला आणि ती पाण्यात का पडली आणि जेसीबीचा चालक नेमका कुठं आहे याचा अद्याप पत्ता लागलेला नाही. या संदर्भात रीतसर तक्रार पोलिसाकडे गेल्यानंतर पोलीस आणि आपत्ती व्यवस्थापन विभाग यांनी या जेसीबीला पाण्यातून बाहेर काढल्यानंतर नेमका या जेसीबीचा चालक हा पाण्यात पडलेला आहे, पाण्यात कुठं आहे का अन्यत्र कुठं आहे याचा शोध घ्यावा लागणार आहे. परंतु जेसीबी खाली तळ्यात पडून हा अपघात झाला असून ड्रायव्हरचा शोध घेणे गरजेचे आहे. यासाठी नेमकं आता तक्रार रीतसर दाखल झाल्यानंतर पोलिसांकडून काय कार्यवाही केली जाते, काय शोध मोहीम राबवली जाते आणि नेमकं ड्रायव्हरचा काय झालं हे यापुढील तपासामध्ये निष्पन्न होणार आहे. परंतु जेसीबी तळ्यात पडून बुडाल्याची आगळीवेगळी घटना अहमदपूर तालुक्यातील हागदळ या गावी घडलेली आहे. ही जेसीबी तळ्यात पडल्याचे व ड्रायव्हर कुठं गेला असेल याचा उत्सुकतेने पाहण्यासाठी लोकांची मोठी गर्दी या तलावाच्या कडेला जमलेली दिसून आली आहे. त्याचबरोबर या जेसीबी चालकाच्या पायातील वाहन चप्पल हे या पाण्यामध्ये तरंगताना दिसून येत आहेत. एकूणच या जेसीबीचा हा अपघात कसा काय झाला याचं आश्चर्य वाटत असून ह्या झालेल्या अपघातापाठीमागील नेमकं कारण हे तपासातून पुढे येणार आहे आणि चालकाचा सुद्धा शोध तपासाच्या पुढील गतीने जो काही होईल त्यावरूनच तो चालकाचं नेमकं काय झालं हे आपणाला लक्षात येणार आहे. मी Dinkar Maddewar, DDM news, Latur, Ahmadpur.